कापूस लागवड करून दीड ते दोन महिना आता झालेला आहे आणि कापसावरची सगळ्यात महत्त्वाची कीड आहे गुलाबी बोंड अळी.
गुलाबी बोंडअळी असते जी ही ज्या पात्या लागलेल्या आहेत बघा, पात्यांच्या खालच्या बाजूला किंवा कोवळ्या पानाच्या खालच्या बाजूला ही एक एक दोन दोन अशी अंडी दिलेली असतात आणि खूप मेहनत लागते ते बघायला, म्हणजे खूप वेळ शोधावं लागेल तुम्हाला की गुलाबी बोंडअळीची अंडी कुठे आहेत. पण साधारणपणे पातीच्या खालच्या बाजूला ती अंडी दिलेली असतात.
त्यासाठी निंबोळी अर्क पाच टक्के किंवा बाजारात मिळणारे कोणतेही अंडी नाशक आपण वापरू शकतो.
असंख्य कीटक आपल्याला जर निरीक्षण केले तर दिसतात. त्यातील काही मित्र किडी तर काही शत्रू किडी असतात.
मित्रकीड शत्रुकीड ओळखायची असेल आणि आर्थिक नुकसानीच्या पातळीसाठी शेतीशाळा एक सर्वोत्तम पर्याय आहे.